आम्हाला तुला लांबचं भाडं पाहिजे म्हणून नाटकी करतोयस काय? चल घेऊन.
इथून इथून लांबचे भाडं भेटते का?
हा, भेटता, सगळं भेटता. तू तिथे का नाही बोलला मग नाही नेणार तर? तुला किरात नका माहिती नाही?
घेऊन चाललो ना गच्च.
काय हात उचलला? रेकॉर्ड झाले. हा, रेकॉर्ड झाले. चल, तुझी कंप्लेंट टाकते. चल, सगळं रेकॉर्ड करते, चल. ओ, हा बघा, हात उचलतो आमच्यावर. हा बघा, नाही बोलतो.
तुम्हाला घेऊन जातोय ना आता.
चला ना, चला, पूर्ण रेकॉर्ड करणार, चला.
रेकॉर्ड करा, मला काय फरक?
मला मी हा व्हिडिओ नाही व्हायरल केला तर बघ. तो तुम्हीच खोललेला. न्यायचं नाही. हा, चल, असा नाही नेत.
सरळ बोला म्हणतो.
मी सरळ बोलते. आधीच हेच जर आधी नेलं असतं तर एवढा टाइम गेला असता?
आता मला तिथून मॅप लावून द्या, मी वडवलीला जाते.
आम्हाला पण लेट होतोय. हा, जा ना तिथून, वडवलीला जा, कुठे पण जा. तुम्हाला जवळची भाडी नको, लांबची भाडी पाहिजेत. इथंच असतात पोलीस, सांगते ना मी पण. हात उचलतो काय?
आज कुठं उचलतंय?
नाही, रेकॉर्ड झालंय. ठीक आहे ना, रेकॉर्ड झालंय. हा व्हिडिओ नाही व्हायरल केला ना तो बघ आता रेकॉर्ड करणार.
सरळ बोलतोय आता.
आम्ही पण सरळच बोलत होती. आवाज चढवायला तुम्ही भाग लावला.
रेकॉर्ड आहे ना, वरतून बोलायली ते.
आहे ना, सगळे सगळे.
कट करू नका.
सगळं आहे, सगळं रेकॉर्ड आहे. होऊ दे ना रेकॉर्ड, सगळं आहे. चौकीतच टाकते. हो हो, तुम्ही पण टाका, बिंदास टाका. हात उचलायला बघता का तुम्ही?